आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. नवरात्र निमित्त चोपडा शहरात झेंडूचं फूल विक्री करणाऱ्यांचे हातगाड्या लागल्या. झेंडूच्या फुलांची आवक असली तरी ग्राहकांचा अल्प प्रतिसाद. झेंडूच्या फुलांना 100 ते 80 रुपये किलोचा दर. आजपासून शारदीय नवरात्र उत्सवाला प्रारंभ होत असल्यानं घटस्थापनेसाठी लागणारे विविध साहित्यांची दुकानं बाजारात लागलेले दिसून येत आहेत. झेंडूच्या फुलांच्या विक्रीसाठी मेन रोडवर ठिकठिकाणी हातगाड्या लागलेल्या आहेत. झेंडूच्या फुलांना नवरात्रमध्ये मोठ्या प्रमाणावर मागणी असते. बाजारपेठेत झेंडूची फुलं विक्री करणाऱ्या हातगाड्या लागल्या असल्या तरी ग्राहकांचा अल्प प्रतिसाद दिसून येतोय. झेंडूच्या फुलांना 100 ते 80 रुपयांचा दर असून ग्राहक फुले घेताना भाव करताना दिसत आहेत. नवरात्र निमित्त झेंडूची फुलांना मागणी असते. येणाऱ्या काळामध्ये फुलांचे भाव वाढण्याची शक्यता नसून परंतु ग्राहक वाढतील अशी अपेक्षा फुल विक्रेते सांगताना दिसत आहेत.
हे आता 180 रुपये किलो झाला आम्ही आणि 70-65ची खरेदी.
हे कुठून आणलेलं आहे हे फुलं?
हे चोपडा, जळगाव जिल्ह्यातून आणलेलं आहे.
अच्छा, तर हे फुलं घेण्यासाठी ग्राहक येत आहे का?
हा, येत आहेत, पण एवढा बाजार नाही भरलेला आहे. हा, फुलांना म्हणजे एवढा डिमांड नाही देत सर.
भाव कसं काय? भाव कसं काय?
हा?
भाव करत असतील ना?
हा?
भाव करत असतील.
हा, भाव करताय आणि आणून जात आहे सर.
भाऊ, आज आपण फुलांचे दुकान लावलेलं आहे आणि घटस्थापना आहे. काय भाव चालू आहे फुलांचा?
फुलांचे भाव चालू आहे 70-80 रुपये किलो.
ग्राहक येत आहे का घ्यायला?
हो, येत आहे.
अच्छा, कुठून आणलेलं आहे फुल?
आपल्या शेतातून.
स्वतःच्या शेतात?
हो, स्वतःच्या शेतात.
स्वतः विक्री करताय?
हो.
अच्छा, किती आणला होता फुल?
आम्ही आणला होता 4-5 क्विंटल.
मग आता किती राहिलं आहे?
थोडंसं राहिलं, 2-1 क्विंटल राहिलं.
अच्छा, म्हणजे विक्री चांगली होते?
हो, होते.
अच्छा. अजून काय भाव वाढेल का येणाऱ्या दिवसात?
नाही, भाव नाही वाढणार.
नाही का?
नाही.
ग्राहक वगैरे काय वाढतील का, काय जे आहेत ते?
मग वाढतील ना करायचं.
ग्राहक येते.
हो.
काय नाव आहे?
मयूर.
मयूर
मोहन माडे.
आपलं स्वतः शेतातलं आहे का?
हा, स्वतः शेतातलं.
अच्छा, आज पहिला दिवस आहे.
हा, पहिला दिवस आहे आज तोडायचा.
काय भावाने विक्री आहे?
ते 100-80 जसा भाव मिळाला तसा. स्वतः शेतीचा माल आहे.
हां, हां. तुम्ही स्वतः दुकान लावलेलं आहे?
हा, स्वतः लावलेलं आहे.
अच्छा. किती आणलेलं होतं हे?
ते 15 पन्ने आणले होते.
अच्छा.
15-15 किलोचे.
हो, म्हणजे मागणी चांगली आहे.
हा, चांगली मागणी.
मागणी चांगली. काय नाव आपलं?
जयराम उदागुळे.